श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, अहो गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, चिंता कंसाला, अहो चिंता कंसाला. रात्रंदिवस रूप दिशे मग चैन पडेना त्याला. रात्रंदिवस रूप दिशे चैन पडेना त्याला. ज्या वेळेस या देवकीची सहा मुले कंसानं मारली, सातवा गर्भ रोहिणीचा गर्भात दिला, आठवा भगवान श्रीकृष्ण झाला. पण ज्या वेळेस या यशोदाच्या मांडीवर योगमायाजी मी सांगितलं आणली, ती योगमाया कंसानं फिरवली आणि तिने आकाशवाणी केली, कंसा तुझा वैरी गोकुळामध्ये वाढत आहे, मला मारून तुझा उपयोग नाही. तिथपासून पुढे कंसाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण झालं. रात्रंदिवस कंसाला त्या गोकुळातल्या त्या भगवान कृष्णाचा आठव होऊ लागला. जेवायला बसला की घासामध्ये कृष्ण, पाणी प्यायला घेतला की पाण्यामध्ये कृष्ण, स्वप्नामध्ये कृष्ण. भयभीत झाला कंस आणि काय झालं पहा. आणि रात्रंदिवस रूप दिशे मग चैन पडला त्याला. एक दिवस सभा भरवली, एक दिवस सभा भरवली, प्रश्न केला त्याला, प्रश्न केला त्याला. कोण मारीन म्हणे कृष्णाला धन देणे द्या.
मथुरा नगरीमध्ये कंस राजानं सभा भरवली आणि त्या सभेमध्ये प्रश्न केला, काय जो कृष्णाला मारेन त्याला धनधान्य आणि काही संपत्ती देण्यात येईल. पहिला विडा तो महाबळ भटानं उचलला, सांगितलं कृष्णाला मी मारून येतो. आणि महाबळ भट कृष्णाला मारण्यासाठी गोकुळामध्ये गेला. काय प्रकार झाला पहा. महाबळ भटानं विडा उचलला, आहा मारतो कृष्णाला, मारतो कृष्णाला. आणि कृष्ण माराया भट चालून गेला गोकुळाला. चाललेल्या कार्यक्रमासाठी रमेश गोकुळामध्ये कृष्णाला मारण्यासाठी चालून गेला. गेल्याबरोबर त्या ठिकाणी यशोदेच्या मांडीवरून कृष्णाला ओढलं आणि काय सांगितलं पहा. वाईट गुण या बाळाचे, आहाहाहा, वाईट गुण या बाळाचे सांगे यशोदेला, भट सांगे यशोदेला. अनंत ख्याली कृष्ण वर्तमान कळले बघा त्याला. भगवान कृष्णाला मारण्यासाठी महाबळ भटानं जे पंचांगांड पाट आणला ते घेऊन महाबळ भट गोकुळामध्ये बसला आणि सांगितलं, या बाळाचे गुण वाईट आहे, तुमच्या वंशाला याच्यापासून धोका आहे. यशोदामधली गर्गमुनीने सांगितलेलं भविष्य इतकं चांगलं आणि तुम्ही असं सांगता. पण अनंत ख्याली कृष्ण वर्तमान कळले बघा त्याला. देवानं ओळखलं, हरकत नाही. ज्या पाटावर महाबळ बसला तोच पाट त्या महाबळ भटाच्या पाठीमध्ये बसला. महाबळ भटानं विचार केला, कोण मारतंय पाहू. पाठीमागे पाहिलं तर काही दिसेना. महाबळ भट पळू लागला, पायामध्ये धोतर गुटलं, पंचांग फाटलं, पळता पळता पडला. म्हणला काय भानगड आहे. धोतर फाटून पंचांग फाटले, पळून चालला महाबळ पळून चालला. आणि कंस राजाला खबर कळताच मनात दचकला.
माबळ भटाची अवस्था पाहून कंस घाबरला, म्हणला काय भानगड झाली. माबळ भटानं सांगितलं कोणाचंही काम नाही, माझी ही अवस्था झाली, मी कृष्णाला मारण्यासाठी गेलो पण जमलं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा सभा भरवली आणि पुन्हा तोच प्रश्न कंस राजानं मथुरेमध्ये सभेत केला. दुसऱ्या दिवशी व प्रश्न, दुसऱ्या दिवशी व सभा भरवली, प्रश्न तोच केला, हो हो प्रश्न तोच केला. कोण मारीन म्हणे कृष्णाला धन देणे त्याला. दुसऱ्या दिवशी पुन्हा कंस राजाने सभा भरवली आणि दुसऱ्याही दिवशी तोच प्रश्न केला, काय जो कृष्णाला मारील त्याला धन द्रव्य संपत्ती देण्यात येईल. दुसऱ्या दिवशी विडा कोणी उचलला पहा. पुतना मावशीने विडा उचलला, ए पुतना मावशीने विडा उचलला, मारते कृष्णाला, मी मारते कृष्णाला. स्तनामध्ये मग विष घालून गेली गोकुळा. दुसऱ्या दिवशी कंसानं जो प्रश्न केला तो विडा पुतना मावशीने उचलला, सांगितलं महाराज भगवान कृष्णाला मारण्यासाठी मी जाते, स्तनामध्ये विष घातलं, स्वर्गातली रंभा अप्सरा बनली आणि गोकुळात आली. यशोदेच्या महाली गेली आणि काय म्हणत आहे पहा. किती दिवस झाले तसं माहित नाही मला, सांग माहित नाही मला. या बाळाची मावशी म्हणे लागते नात्या. पुतना मावशी यशोदाला बोलू लागली, म्हणली मी या बाळाची मावशी आहे, किती दिवस झालं तुला मुलगा झाला मला कळवलं नाही. मांडीवरती बाळ घेतलं आणि आपल्या स्तनाला लावलं. मांडीवरून बाळ घेऊन लावी स्तनाला, हो हो लावी स्तनाला. आणि आनंद ख्याली कृष्ण वर्तमान कळू लागले त्याला. कृष्णाला ओळखलं, ही मावशी कोणत्या नात्यानं आली, हरकत नाही, हिला सुद्धा आपला पाहुणचार देऊ. आणि म्हणून भगवान कृष्णाला ज्यावेळेस या पुतण्याने स्तनाला लावलं, भगवान कृष्ण स्तनपान करू लागले. स्तनामध्ये जेवढा विष होता तेवढा शोषून घेतलं आणि विष संपल्यानंतर पुतणेचं रक्त येऊ लागलं. पुतना मावशी कृष्णाला लोटायची, अरे बास किती पेतो? त्यानं सांगितलं माझं भागत नाही. असं करता करता पुतण्याचं विष खेचून रक्त यायला लागलं. पुतना ओरडू लागली, काय झालं प्रकार पहा. विष संपून रक्त पुतणेचे लाग येण्याला, अहो लाग येण्याला. अरे सोड सोड रे कृष्णा म्हणे आता प्राण माझा गेला. सोड सोड रे म्हणे कृष्णा प्राण माझा गेला. पूर्वजन्मातली ही बळीची कन्या रत्नमाला शापाने राक्षसी झाली आणि कृष्णाला मारायला आली. विष संपलं, पुतण्याचं रक्त ज्यावेळेस भगवान कृष्ण ओढू लागले त्यावेळेस तिनं विरोध केला, देवा किती पेतो, अरे सोड. पण देवाला सांगितलं मी तसा सोडणार नाही. कृष्ण मारण्यासाठी पुतना गेली, पण तिनं स्वतःचा उद्धार केला. तिला कृष्णाला पाजण्याची किंवा कृष्णाला मारण्याची गरज नव्हती, पण पूर्वजन्मात ती राक्षसी बळीची कन्या शापाने राक्षसी झाली, तिला पुन्हा पूर्वजन्मात यायचं म्हणून देवाचा स्पर्श केला आणि पूर्वजन्मामध्ये आली. म्हणून या ठिकाणी कवीनं वर्णन केले. पुतना माराया हे कृष्ण माराया पुतना गेली बघा मोक्ष प्राप्त तिला, झाला मोक्ष प्राप्त तिला. पुतना हे कृष्ण माराया पुतना गेली मोक्ष प्राप्त तिला, झाला मोक्ष प्राप्त तिला.